अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक.
SRPचे दीपक जाधव साहेब हे आपल्या समोर या ठिकाणी जात आहेत. अभय ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक आपल्या समोर जात आहे. त्याचबरोबर होमगार्ड पुरुष अभिमन्यू बेटकर व वाल्मिक जगताप यांच्या नेतृत्वाखाली होमगार्ड महिला पथकाचं नेतृत्व करतायत कल्पना पटाई, उषा निकम यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महिला होमगार्ड्स पथक या ठिकाणी जात आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं पाहिजे सर्वांच्या या संचलनाचं. यानंतर ATT high school NCC junior, KBH high school ज्युनियरचं नेतृत्व करतायत रोहित पाटील, अमोल पवार. त्याच्या पाठीमागून जे पथक या ठिकाणी येत आहे ते ATT high school senior NCC यांचं नेतृत्व करतायत निशांत शेख फडगे. KBH high school scout पथक या समोर जात आहेत. मान्य ठाकरे सरांच्या नेतृत्वाखाली यांचं नेतृत्व करत आहेत गौतम सेदवड, पियुष निकम. RSP मुलींचं पथक या ठिकाणी समोरून जात आहे. या पथकाचं नेतृत्व करत आहेत खुशी निकम व तन्वी गुमळा. पाठीमागून RBH विद्यालयाचं मुलींचं गाईड्स पथक या ठिकाणी आलं आहे. या गाईड्स पथकाचं नेतृत्व करतायत कोमल पवार, मानसी वायसे. या सर्व पथकाचे प्रमुख गायकवाड सर या ठिकाणी आहेत. अतिशय चांगलं संचलन या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. यानंतर मान्यवर आमंत्रित पाहुण्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी जातील. मी परत एकदा विनंती करतो की या ठिकाणी अधिकारी वर्ग प्रमुख अतिथींना शुभेच्छा देण्यासाठी.
यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश.
यानंतर परेड कमांडर आपल्या आपल्या दस्त्यांना आदेश करतील.
झूम करू.
सर्व कमांडर ऑफिसर आपापल्या दस्त्याच्या समोर आले आहेत. आणि आमच्या राष्ट्रीय एकात्मता समिती शांतता समितीच्या सदस्य विजयालक्ष्मी ताई या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. गव्हाणे मॅडम, पाटील मॅडम, सर्व आपण या ठिकाणी आलात, आपलं सर्व मनापासून स्वागत. ज्या वीरांच्या बलिदानानं आपण या देशात स्वातंत्र्य मिळवलं, अशा सर्व शूरवीरांना या ठिकाणी आपण मानवंदना देत आहोत. आलेल्या सर्व मान्यवरांचं मालेगाव शहरातील सोबत आमंत्रित व सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील आलेल्या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो.